हो, काय सांगाल? मुख्यमंत्री महोदयांच्या समोर काल बैठक झाली, अबकड जो वर्ग करण्याचा विषय होता त्या विषयाच्या अनुषंगाने बैठक झाली, काय घडलं बैठक?
खरं तर गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रातला संपूर्ण मातंग समाज वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून अबकड वर्गीकरण व मातंग समाजाचे प्रश्न मांडत होता. त्यावर दखल घेऊन माननीय बावनकुळे साहेबांच्या मध्यस्थीमुळे ताबडतोब त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक त्या ठिकाणी लावली आणि जवळजवळ 1.5 तासाची ही बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व प्रलंबित प्रश्न समाजाचे, मग ते आरटीचे असतील, अण्णाभाऊ साठे महामंडळाचे असतील किंवा इतर प्रश्न असतील, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यवस्थित ऐकून घेतले व सगळ्यात महत्त्वाची मागणी जी वर्गीकरणाची मागणी आहे, आरक्षण वर्गीकरणाची मागणी, तीही साहेबांनी लवकरात लवकर तडीस नेऊ आणि यासाठी नेमलेली जी समिती अनंत बदर समिती, या अनंत बदर समितीने सर्व समाजाच्या मागण्या त्या स्वीकाराव्यात आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्देश देऊन येणाऱ्या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीत हे आरक्षण उपवर्गीकरण नियमानुसार जाहीर करू असं आश्वासन आम्हाला दिलं.
समितीने असा काय अहवाल ठराव केला का विशिष्ट मागणीसाठी अबकड वर्गाची मागणी होती?
नाही, असं काही हे केलेलं नाही आहे. जसं सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे, जो निर्णय त्या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024ला आला, त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार इतर राज्यांनी जे अबकड वर्गीकरण दिलं त्याच प्रमाणामध्ये हे वर्गीकरण व्हावं ही मागणी आहे आणि ह्या मागणीला अतिशय चांगला प्रतिसाद माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला आहे.